आता माझ्याकडनं एक चुकी झाली आणि याला खूप राग आलाय माझ्यावर, खूप नुकसान झालं ऍक्च्युली. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे?
कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना?
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघत आहात सध्या Germany three sixty travel series.
Yes, तर पूर्ण ट्रॅव्हल सिरीज ही खूप एक्साइटिंग होणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सो that तुम्हाला येणाऱ्या सगळ्या व्हिडिओजबद्दल माहिती मिळत राहील.
तर चला मग आपण व्हिडिओला सुरू करूया, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा.
आता बघत आहात तुम्ही Bremen सिटीचा पार्ट टू. पार्ट वन मध्ये तुम्ही Bremen सिटी कशी होती एक्सप्लोअर केलेला आहे आम्ही ऑलरेडी,
त्याची पूर्ण माहिती आम्ही तुम्हाला दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत Bremen सिटीची नाईट लाईफ, तर रात्री ही सिटी कशी असते, काय काय नवीन नवीन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात आणि सोबतच आम्ही ज्या अपार्टमेंटमध्ये थांबलो आहे त्याचा टूर सुद्धा तुम्हाला देणार आहोत.
त्याचा एक क्विक टूर देणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर आम्ही पाण्याची बॉटल आणायला गेलो होतो, तर तिथे थोडीशी व्हिडिओ शूट केली, ती तुम्ही बघू शकता इथे.
तर आत्ता आम्ही ते सुपर मार्केटमधनं पाण्याची बॉटल घेतली आहे आणि पाण्याची बॉटल आम्हाला मिळाली जवळपास बासष्ट रुपयाला सत्तर सेंटला आणि त्याच्यासोबत जे पंचवीस सेंट आम्हाला एक्स्ट्रा द्यावे लागतात फॅन्ट म्हणून, तर ते आमच्याकडे जुनी बॉटल होती, आम्ही ती रिटर्न केली, तर त्याचे आम्हाला ऑलरेडी पंचवीस सेंट मिळाले, तर ते आता आम्हाला याच्यासोबत परत द्यायची गरज नाही.
तर झालं बाबा एकदाचं पाणी घेऊन. आता बघा ही सिक्स्टी नाईनची बॉटल आहे आणि सिक्स्टी नाईनची बॉटल आणि पंचवीस सेंट याच्यावर डिपॉझिट भरावे लागले आणि हे मायनस ट्वेंटी फाय जे आम्ही ऑलरेडी रिकाम्या बॉटलचे दिले होते. तर असं करून ही सत्तर म्हणजे एकोणसत्तर प्लस पंचवीस सेंट हे आपले डिपॉझिट असतात. तर आता पाण्याची बॉटल घेऊन झालेली आहे. तर चला आता आम्ही जातोय ट्राम स्टेशनवर, बघूया ट्राम आहे की आता बस आहे त्या लोकेशनसाठी, आणि वेळेनुसार चेंज होत राहतं.
बस जायचं.
तर चला मग आपण तिथे जाऊया आणि ज्या जागेवर जायचं तिथे पोहोचूया. तिथे पोहोचल्यानंतर आम्ही बोलतोच. तर आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघाल तर सहा वाजलेत, अजून अंधार होणं बाकी आहे आणि अजून सगळीकडे लाईट्स लागणं सुरू आहे. लाईट्स लागायचे आहेत ॲक्च्युली, तर लाईट्स सगळे लागतील तर आणखी खूप छान दिसेल हे. जर्मनीमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मंडई बघायला मिळेल आणि त्या ठिकाणी जे शेतकरी लोक असतात ते तिथले फ्रेश व्हेजिटेबल्स, फ्रूट्स घेऊन येतात. सोबतच मीठ आहे, फ्रेश ब्रेड्स आहे, हे सुद्धा घेऊन येतात. ड्युसबुर्ग सिटीमध्ये सुद्धा तुम्हाला मी मंडई दाखवली होती आणि त्यामध्ये मी शहामृगाचं अंडसुद्धा दाखवलं होतं. ती व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघू शकता. या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर इथे फ्रेश व्हेजिटेबल्स आणि फ्रूट्ससुद्धा आहे आणि सोबतच मी आर्टिचोक जे आहे ते हिरव्या रंगाचंच बघितलं होतं. पहिल्यांदा मी हे जांभळ्या रंगाचं आर्टिचोक बघितलं. आर्टिचोक हे काय आहे याबद्दल जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मला कॉमेंट करून नक्की कळवा, मी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की माहिती देईल. ही व्हिडिओ शूट करत असताना तिथले शेतकरी लोक खरंच खूप फ्रेंडली होते, खूप छान बोलले आणि इथल्या लोकांना, मोस्टली जर्मन लोकांना जेव्हा छोट्या छोट्या शहरामध्ये ते राहतात त्या ठिकाणी यांना फ्रेश व्हेजिटेबल्स आणि अशा गोष्टी घ्यायला मंडईतून खूप आवडतात. आणि मार्केटिंग स्ट्रॅटेजी बघा, संत्रा ज्यूस विकायचा आहे त्यांना आणि संत्र्याचीच बिलकुल हे पण त्यांनी गाडी बनवलेली आहे, खूप सुंदर वाटतं ॲक्च्युली.
तर आता फिरता फिरता बघा इथले लाईट्स पण लागलेत. आता ॲक्च्युली जस्ट लाईट्स लागलेत, तर खूप सुंदर वाटतंय. आणि इथे चालता चालता आता आम्ही आलो, इथे एक छोटंसं सोवेनियर शॉप आहे, तर तिथे आलो. बऱ्याचशा गोष्टी आहेत, असे काही मफलर्स आहेत, मग्स आहेत, असे डेकोरेटिव्ह आयटम्स आहे, हे जे असे छोटे छोटे झेंडे वगैरे आहेत ते सुद्धा आहे आणि सोबत फ्रीज मॅग्नेट्स पण आहे. आणि बघू आता इथलं कुठलं फ्रीज मॅग्नेट आवडलं तर. आणि बऱ्याचशा गोष्टी आहे. आणि इथे हे बघा, हे वाला जे आहे ना, हे खूप फेमस गोष्ट आहे इथली. आणि याचा जो लास्ट व्हिडिओ होता त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण याची स्टोरी एक्सप्लेन केली आहे. खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही नसेल बघितलं तर नक्की बघा.
मला हे ॲक्च्युली आवडत आहे. हे सिटी सेंटर स्क्वेअर पण आहे आणि हे चा चार लोक पण आहे त्याच्यामध्ये, हे चार प्राणी जरा चांगले वाटते आणि थ्री नाईन्टी फायला आहे.
येस, तर हा आहे जर्मनीचा मॅप, ज्याच्या आम्ही आता या एरियामध्ये वरच्या साईडला.
Okay, thank you.
तर ॲक्च्युली आत्ता इथे ना एक अशी छोटीशी झोपडीसारखं आहे, जसं आपल्या इथे नसतं ट्रॅफिक पोलीसवाला उभा असतो तशा टाईपचं आहे. आणि मग आता रुपाली जाऊन विचारलं तर इथे ॲक्च्युली त्यांचं असं म्हणणं आहे की ते दोन युरो द्यायचे, तुम्हाला एक रिसीट मिळेल आणि मग त्याला ओपन केल्यावर त्यामध्ये एक तर तुम्हाला ही कार लागू शकेल किंवा याच्या व्यतिरिक्त आणखीन काही गिफ्ट पण लागू शकतील, लकी लकी ड्रॉ सारखं.
लकी कुपन टाईप आहे ते.
येस.
हां,
आणि जे पण पैसे कलेक्ट होतील ते एक ब्युर्गर पार्क नावाचं एन जी ओ आहे, त्यांना ते सगळे पैसे जातील, सो that डेव्हलपमेंटसाठी ते काही पैसे वापरतील.
एक्झॅक्टली.
तर हा आहे तो चार प्राण्यांचा स्टॅच्यू आणि रात्री लाईट लागल्यावर हे काही अशा प्रकारे दिसतं.
तर याबद्दलची स्टोरी फेरीटेल स्टोरी आहे एकदम मस्त. जसं लहानपणी आपण गोष्टी ऐकायचो ना तशी स्टोरी आहे याची. प्लीज ती व्हिडिओ बघा आणि तुम्हाला खूप मज्जा येईल.
तर रात्री लाईट लागल्यावर हे चर्च असं दिसतं. त्यानंतर हे आहे इथलं राट हाऊस, हे पण खूप सुंदर दिसतं आहे. आणि सोबत हा आहे रोलांड स्टॅच्यू. तर ॲक्च्युली जसं आम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हे राट हाऊस आणि हा रोलांड स्टॅच्यू दोन्ही युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये ॲड करण्यात आला आहे. आणि सोबतच या आहेत इथल्या जुन्या बिल्डिंग्स.
जर्मनीमध्ये तुम्ही बघितलं असेल भरपूर ठिकाणी ना क्लिनिनेस राहतं. तसं रात्री हो रात्रीच्या वेळेस ना हे मोस्टली दिवसा पण बरेचदा क्लीन करतात, पण तुम्ही बघू शकता रात्रीच्या वेळेस पण यांनी क्लिनिंग स्टार्ट केलेलं आहे. तर ब्रेमेन सिटीबद्दल माहिती काढत असताना मला असं कळलं की या सिटीमध्ये, या एरियामध्ये ना इथे एक मॅनहोल आहे आणि मॅनहोलमध्ये जर तुम्ही कॉईन टाकला, तिथे कॉईन टाकायसाठी ॲक्च्युली जागा पण एक केलेली आहे. तर तिथे कॉईन टाकल्यानंतर तुम्हाला ना आवाज येतो. डॉ जिथले ब्रेमेन म्युझिशियन आहे फेमस, तुम्हाला माहिती आहे मी कोणाबद्दल बोलते, तुम्ही जर अगोदरची व्हिडिओ बघितली असेल तर त्यांचे आवाज येतात. तर चला आपण चेक करूया.
Record this. It's donkey again. <laughs> Yeah. It's dog. It's dog.
<laughs>
What's that?
Donkey again.
Okay. <laughs> So everyone is ready to put the coin. Okay.
Can you take a video of me inserting inserting the coin and uh, in horizontal?
Yeah, yeah, sure, sure. Yeah. तर बघितलं ना, आता आम्ही दोनदा कॉईन टाकले. एकदा एक सेंट होता माझ्याकडे आणि दोन सेंटचा कॉईन होता. ते दोन्ही टाकून बघितले आणि आवाज ऐकलेत ना तुम्ही. आता माझ्याकडनं एक चुकी झाली. मी पाण्याची बॉटल घेतली, पाणी पिली, पण झाकण लावलं असं मला वाटलं, पण मी झाकण नव्हतं लावलं आणि बरंच हा बरोबर नव्हतं लावलं मी.
बरोबर नव्हतं लावलं.
खूप नुकसान झालं ॲक्च्युली. पॉवर बँकमध्ये वगैरे खूप पाणी गेलंय, लिटरली पाणी पडतंय यातनं. माई क्लबमध्ये पण गेलं का?
आता ठेवलं ना.
आणि ॲक्च्युली रजतचं जॅकेट आणि जीन्स वगैरे सगळं ओला झालं आहे. चॉकलेट्सची पूर्ण ओलं झालं आहे, सगळं ओलं झालं आहे. तर नेक्स्ट टाइम मी काळजी घेईल या गोष्टीची. सगळं ओलं झालं ॲक्च्युली. केबल्स पण ओले झालेत ना.
आम्ही ओलं नाही झालं पाहिजे म्हणून छत्री आणली, छत्र्या आतमध्ये ठेवल्या ठेवल्याच ओल्या झाल्या.
रजत खूप चिडलाय माझ्यावर ॲक्च्युली.
नेहमी बॉटल नुसतं झाकण ठेवून देते, हलकं लावून सोडून देते. त्या दिवशी पण लोणच्याची बरणी तशीच ठेवली तू उघडी, नुसतं झाकण ठेवून दिलं फक्त. पन्नास वेळा सांगितलं तरी कसं लक्ष, कुठं लक्ष राहते देव जाणे.
माहिती नाही तर काय होते. तर एवढी छान आणि एवढी महागडी पान पॉवर बँक आणि याला खूप राग आलाय माझ्यावर. तर आता ॲक्च्युली खूप साऱ्या शिव्या घालल्यानंतर मी वॉशरूमला आली आणि वॉशरूमला अगेन इथे यांचं असं हे लॉक सिस्टम आहे, सो that कोणी बाहेरून डायरेक्ट वॉशरूमसाठी नाही आलं पाहिजे. म्हणजे तुम्ही जर बिल पे केलं, काहीतरी घेतलं इथे, तरच तुम्ही इथे जाऊ शकता. त्याचा कोड पण आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे ओपन नाही होत, पण मी आता ओपन झालं. तर बेसिकली इथे असं आहे, फ्रीमध्ये तर काहीच मिळत नाही. आणि येस, शिव्या खाण्यासारखे कामं तर मी केलेच होते आणि ते करायला नव्हतं पाहिजे. सहसा तो रागवत नाही मला, पण आज जरा जास्तीच रागवलं.
टोपी नाही चालत बहुतेक,
हम्म.
हॅट चालते का? तर
तर आत्ता आम्ही आलो एका हॉलमध्ये आणि इथे चेअर्स आहेत आणि इथे ॲक्च्युली
खूप जास्ती गरम आहे ही जागा, म्हणजे हीटर वगैरे नाही आहे या ठिकाणी, बट स्टील एकदम मस्त वाटतं इथे.
येस पण एकदम वॉर्म आहे. येस, आणि ते कदाचित फादर राहत असतील आणि एक इथेच एक टब सारखं ठेवलं आहे.
पाण्याचं कुंड आहे हे.
येस, आणि हे बघून आम्हाला जेवढं कळत आहे, हे ॲक्च्युली जे ख्रिश्चनिटीमध्ये बॅप्टिझम होतं लहान मुलांचं, हे त्याच्यासाठी याच्यात पाणी भरतं आणि मग ते जिथले फादर आहेत ते प्रे करतात आणि मग त्यामध्ये बाळाची आंघोळ घातल्या जाते, सो that ते होली वॉटर असतं आणि मग त्याच्यामध्ये बाळाचं म्हणजे त्या बाळाचं
हां, हम्म. पाणी वगैरे भरून. म्हणजे आम्ही आम्ही स्वतः प्रत्यक्षात कधी बघितलं नाही, आम्ही व्हिडिओमध्येच बघितलं आहे आणि ऐकलेलं आहे, प्रत्यक्षात कधीच नाही बघितलं, पण बघून तरी असं वाटतं म्हणजे.
बघितलं नाही. येस, करेक्ट. येस, तुमच्यापैकी जर हां आणि
पण तुम्हाला माहिती असेल तर प्लीज तुम्ही सांगा कॉमेंट करून.
तुमच्यापैकी जर कोणी ख्रिश्चन असेल किंवा ज्यांना ख्रिश्चनिटीबद्दल माहिती आहे तर तुम्ही नक्की आम्हाला कॉमेंट करून सांगा, सो that आमच्या पण ज्ञानात भर पडेल.
<laughs> एक्झॅक्टली. या चर्चमध्ये ना आम्हाला वेगळं काय वाटलं म्हणजे या चर्चमध्ये आणि आज अजून एक तुम्हाला शेजारचं चर्च दाखवलं त्यामध्ये पण मोस्टली काय होतं ना की चर्च जे आहे ते एकाच डिरेक्शनने असतात, लाईक त्या डिरेक्शन जिथनं प्रेयर होत असते, जिकडे प्रतिमा असते येशू ख्रिस्ताची, तर त्या ठिकाणीच होत असते. पण या ठि या चर्चमध्ये आणि त्या चर्चमध्ये आम्हाला एक वेगळं काय वाटलं ना की सिटिंग अरेंजमेंट जी आहे ना, काही यांची इकडे आहे, काहींची अशी आहे, तुम्ही तिकडनं बघाल तिकडल्या लोकांची इकडे आहे. तर ही जरा मला थोडी वेगळी वाटली. तर मला असं वाटतं की प्रेयर मे बी इथनं करत असेल, त्याच्यामुळे ते सगळेजण एकत्र होत असतील इथे या ठिकाणी. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे मी अगोदरच्या चर्चमध्ये नाही बघितली, ती म्हणजे या ठिकाणी ना या चर्चच्या एका सेक्शनमध्ये लहान मुलांच्या छोट्या छोट्या चेअर्स, लहान मुलांची खेळणी वगैरे ठेवलेली आहे. तर मला असं वाटते ज्यांचे पॅरेंट्स इथे येत असतील, लहान लहान मुलं असतील त्यांना, तर ते लोक तिथे ठेवत असतील लहान मुलांना खेळण्याकरिता आणि ते पीसफुली त्यांची प्रेयर कंप्लीट करत असतील. तर हा होता इथला रात्रीचा व्ह्यू. आम्ही नाईट लाईफ म्हणजे बार आणि रेस्टॉरंट वगैरे दाखवायचं ठरवलंच नव्हतं, कारण नाईट लाईफ म्हणजे एकंदरीत काय की मस्त असं इथे रात्री हे शहर, हे गाव कसं दिसतं आम्ही ते दाखवण्याचा प्रयत्न केला. आता आम्ही ट्रा आता आम्ही ट्रामनी ॲक्च्युली ट्रॅव्हल करणार आहोत आणि टाइम लॅप्समध्ये व्हिडिओ शूट करू आणि तुम्ही गाण्यासोबत हा व्हिडिओ एन्जॉय करा.